नमस्कार मी पंजाब डक्क आज आहे दोन जुलै दोन हजार पंचवीस आणि माझ्या सोयाबीनच्या शेतामध्ये आणि या ठिकाणी सोयाबीन खुरपणी चालू आहे तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तर सोयाबीन जर ज्याला सोयाबीनला उतार काढायचा तर त्यांनी सोयाबीन खुरपली पाहिजे आणि ज्याला उतार कमी करायचा मारायचं आणि ज्याला त्यांच्यापेक्षा कमी काढायचा उतार त्यांना कोळ पाहिजे आणि ज्याला जास्त उतार काढायचा त्यांना खुरपावं लागते म्हणून हे माझ्या शेतामध्ये सोयाबीन खुरोपणे चालू आहे आष्टी भागातील लेबर आणलेले आहेत आणि या ठिकाणी शेतकऱ्याला या ठिकाणी अंदाज देणार आहे राज्यात आज आहे एक जुलै एक दोन तीन जुलै दरम्यान राज्यात भाग बदलत बदलत पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पूर्व सहा अकरा जिल्ह्यात पूर्व आणि पश्चिमे दरबार भाग बदलत पाऊस पडणार आहे मराठवाड्यात देखील पडणार आहे सांगायचं झालं तर हा पाऊस बीड देखील आहे लातूर जिल्ह्यात देखील पडणार आहे देखील जिल्ह्यात सोबत जिल्हा देखील आहे हिरी शहर देखील आहे म्हणून हा राजा आहे पण राज्यात सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा या ठिकाणी भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात म्हणजे तीन जुलै पर्यंत हा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जसे वेगवाड बसेल तसे शेतीचे काम करत राहा पाऊस दररोजच पडत राहणार आहे म्हणजे एकदम असा बंद काही होणार नाही म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की बीड जिल्ह्यात काय भागात पडला आज ह्या दोन तीन चार जुलैपर्यंत तिकडे देखील काही भागात पाऊस पडत जाईल त्याच्यानंतर नगर जिल्ह्यात देखील आज बऱ्याच ठिकाणी पाऊस पडत जाईल म्हणजे सांगायचं झालं तर पाऊस दररोजच वेगवेगळ्या भागात पडणार आहे सर्व दूर सगळीकडे सारखा पडणार नाही भाग बदलत बदलत पडणार आहे म्हणून हा आणला शहराचा आणि त्याच्यानंतर पाच सहा जुलै सात आणि आठच्या दरम्यान एकदा पावसाचं वातावरण राहणार आहे पण सगळ्यात वरून राज्याची क्रप फक्त विदर्भाव जास्त म्हणजे विदर्भ विदर्भ विदर्भात सांग अकरा जिल्ह्यामध्ये मात्र तिकायला भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणजे हे सांगायचं झालं तर आणि आपल्या मराठवाड्यामध्ये काय होणार की दररोज वेगवेगळ्या भागात दररोज भाग बदलत पडणार आहे कोणाचं पीक काही जाणार ना नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला आहे आणि हे मी माझं चित्र आहे कम्प्लीट अचानक बावीस दिवस झाले तर पाहू शकता हे कसं पीक आलेलं आहे आणि या ठिकाण खुरपणी आहे खुरपणी केल्याच्या नंतर काय होतं उतार येतो आणि तुम्हाला सांगतो हे पाहू शकता सोयाबीन असे आलेली त्याच्यामुळे म्हणलो चांगले कीटकनाशक मारा पानं खाणारी आई आहे तर त्या आळीबद्दल एक चांगलं कंपनीचं चा, कीटकनाशक मारा त्याच्यामुळे कंट्रोल होईल नसता पान खाणारी ती आळी आहे म्हणून हे सगळ्यांनी लक्ष द्यायचं पण राज्यात मात्र कोकणपट्टीतला घाटमात्यावरला पाऊस ते, ते मात्र चालूच राहणार आहे त्यांनी द्राक्ष बागायत जाणार तुम्ही तुमच्या जा फवारणीचा तयारी ठेवा कारण की तुमचा पाऊस काही बंद होणार नाही आणि राज्यात मात्र मराठवाड्यातला आणि पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ या भागात देखील पाऊस असणारच आहे म्हणजे तीन चार जुलैपर्यंत दररोज वेगवेगळ्या पाऊस पडणार आहे एकदम काय बंद होणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही पण राज्यात सगळ्यात जास्त वरून राज्याची कृपा फक्त विदर्भावर जास्त आहे म्हणजे सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये पाऊस चालूच राहणार आहे त्यांना एक विनंती की तुम्ही जसं वेळ भेटेल तुम्ही तसे वापसा झाली तसे तुम्ही त्या पेणीची पेरणी करा धन्यवाद